नमस्कार मित्रमैत्रिणींनो, माझं नाव आहे प्रीती पाटील जगदने आणि मी तुमच्यासमोर सादर करणार आहे आजच्या पेपरचं पेपर अनालिसिस. Spectrum Academy कडून सर्वांचं हार्दिक स्वागत. चला तर मग बघूया आजच्या इम्पॉर्टंट न्यूज. उच्च न्यायालयातली सुनावणी ही आभासी पद्धतीने होणार आहे. गेल्या काही दिवसातून कोरोना रुग्णांची संख्या झपाट्याने वाढत असल्याची माहिती मुंबई महानगरपालिकेचे आयुक्त यांनी दिल्यानंतर जानेवारी अखेरपर्यंत पुढील आदेशापर्यंत उच्च न्यायालयातील कामकाज हे पूर्णपणे आभासी म्हणजे ऑनलाईन एक व्हर्च्युअल पद्धतीने होणार आहे असं सांगण्यात येत आहे. नेक्स्ट इम्पॉर्टंट न्यूज आहे, देशात वाघांच्या मृत्यूत 33% वाढ झालेली आहे. याच्यामध्ये राष्ट्रीय व्याघ्र संवर्धन प्राधिकरण संकेतस्थळावरील वाघाच्या मृत्यूची नोंद आणि गेल्या अनेक वर्षापासून ही नोंद घेणाऱ्या claw conservation landscapes and wild life या संस्थेने वाघाच्या मृत्यूची नोंद याच्यात तब्बल 12 मृत्यूची तफावत आढळून आलेली आहे. त्यामुळे 12 वाघ नेमके गेले कुठे असा प्रश्न वन्यजीव अभ्यासकांना एक प्रकारे उपस्थित झालेला आहे. आणि दरम्यान यावर्षी वाघांच्या मृत्यूत 33% वाढ झाली असून मध्य भारतातील लँडस्केपमध्ये म्हणजे महाराष्ट्र, मध्य प्रदेश, छत्तीसगड येथे सर्वाधिक 54% वाघ मरण पावलेले आहे. राष्ट्रीय व्याघ्र संवर्धन प्राधिकरणाच्या अहवालात 127 तर law conservation landscape and wild life या संस्थेच्या अहवालात 139 वाघ मृत्युमुखी झाल्याची नोंद आहे. प्राधिकरणाच्या आकडेवारीनुसार 2021च्या पहिल्या महिन्यात 77 वाघ तर claw conservation landscapes and wild life संस्थेच्या अहवालानुसार 86 वाघ हे मृत्युमुखी पडलेले आपल्याला दिसतात. नेक्स्ट इम्पॉर्टंट न्यूज आहे, उजनी जलाशयात दुर्मिळ बिनहंस पक्षाचे प्रथमच आगमन झालेले दिसतंय. स्थलांतरित पक्षासाठी नंदनवन ठरलेलं उजनी जलाशय सोलापूर येथील यावर्षी युरोपातून नवा हिवाळी पाहुणा बिनहंस पहिल्यांदाच येथे आलेला आहे. अकलूज येथील पक्षी निरीक्षक आणि वन्यजीव छायाचित्रकाराने नुकताच कॅमेऱ्यात बिनहंसची छबी कैद केली. उत्तर युरोपातील आणि ब्रिटन, नॉर्वे या शीत प्रदेशात विण घालणारे हे हंस रशिया जवळच्या मंगोलिया, सायबेरिया, युरेशिया, चीनपर्यंत दरवर्षी स्थलांतर करतात. पण हे पक्षी भारतात येणं असे दुर्मिळच असं एक प्रकारे सांगण्यात येत आहे. नेक्स्ट इम्पॉर्टंट न्यूज आहे, बेरोजगारीचा दर 4 महिन्याच्या उच्चांकीवर गेलेला आहे. ओमायक्रॉनचे सुस्पष्ट भयसावट आणि बेरोजगारीचा दर नोव्हेंबर ते ऑक्टोबर 2021 मधील 7% होता, तो 7.75% वर येऊन पोहोचलेला आहे असे सेंटर फॉर मॉनिटरिंग इंडियन इकॉनॉमीने प्रतिपादन केलेलं आपल्याला दिसते. बेरोजगारीचा दर 9.30% वाढला आहे, तर ग्रामीण रोजगारहीन प्रमाण 7.28% असेल असं देखील त्यांनी प्रतिपादन केले. जगभरात ओमायक्रॉन या कोरोना साथीच्या नवी अवताराच्या रूपात पुन्हा लाटीचे लाटे डोके काढल्यामुळे मंदावलेली जी आर्थिक चालू वर्षी जी स्थिती आहे त्याच्यामुळे बेरोजगारीचा दर जो आहे तो एक प्रकारे वाढलेला आपल्याला दिसतो.
नेक्स्ट इम्पॉर्टंट न्यूज आहे, नवमाही निर्यातीचा पहिल्यांदाच 300 अब्ज डॉलरचा टप्पा भारताने ओलांडलाय. सरलेल्या डिसेंबरमध्ये देशाची निर्यात जी आहे ती वार्षिक आधारावर 37% वाढून 37.29 अब्ज डॉलर इतकी झालेली आहे. ही आतापर्यंतची या आघाडीवरील सर्वोच्च मासिक आघाडीवरची जी आहे ती एक प्रकारे पर्सेंटेज आहे की ज्याच्यामध्ये एक्सपोर्ट्स आपल्या कंट्रीचे जे आहेत ते एक प्रकारे वाढलेले आपल्याला दिसतात. EWS ची अट आणि शेतकऱ्यांच्या मुळावर आली की केंद्र मोदी सरकारने आर्थिक दुर्बल म्हणजे EWS घटकांना 10% आरक्षण देत 2019 मध्ये क्रांतिकारी निर्णय घेतला असला तरी आता या आरक्षणाला नियम आणि निकषाचा लगाम लावला आहे. त्यामुळे आरक्षणाच्या बाहेरच्या शेतीनिर्भर समाजाला आरक्षणापासून कायमचं वंचित राहावे लागेल. केंद्राने सर्वोच्च न्यायालयाला दाखल केलेल्या प्रतिज्ञापत्रात असं दिसून आलंय की याच्यामध्ये 5 एकरच्या अटीने हजारो कुटुंबांना याच्यामुळे फटका बसणार आहे की 8 लाखाचं वार्षिक उत्पन्न, कमाल 5 एकर शेतजमीन असा नवा निकष त्यांनी लावलाय. यामुळे महाराष्ट्रातील संयुक्त कुटुंब पद्धतीची संस्कृती असलेले आणि सामाजिक संस्कृती जोपासणाऱ्या शेकडो कुटुंबात जमिनीची विभागणी झाली नसल्याने कुटुंबातील सर्व उमेदवार या आरक्षणापासून एक प्रकारे वंचित राहू शकतात अशी भीती एक प्रकारे व्यक्त केली जात आहे. नेक्स्ट इम्पॉर्टंट न्यूज आहे की पूर्व लडाखमधील चीनच्या सैनिकाच्या घुसखोरीवरून निर्माण झालेला तणाव अद्यापर्यंत पूर्णपणे निवळलेला नसतानाच पेंगॉंग सरोवराजवळ चीन एक पूल बांधत असल्याचं एका उपग्रहातून छायाचित्रातून दिसून आलेली चिंता व्यक्त होत आहे. उपग्रह छायाचित्र तज्ज्ञ डेमियन सायमन यांनी हे छायाचित्र प्रसिद्ध केलंय. या छायाचित्रानुसार पेंगॉंग सरोवरच्या पलीकडली बाजूस बांधला जात असलेला पूल चीनच्या हद्दीत येत असला तरी तो सरोवराच्या दोन्ही किनाऱ्यांना जोडतो. यामुळे चीनला सैन्याची आणि अवजड वाहनाची वाहतूक वेगाने करणं सोपे जाणार आहे. हा पूल बांधून जवळपास पूर्ण झाला असल्याचा दावा सायमनने एक प्रकारे ट्विटरवरून केलेला आपल्याला दिसतो. पूर्व लडाखमध्ये 2020 पासून भारत पाकिस्तानचे 50,000 अधिक सैनिक तैनात आहे. जून 2020 मध्ये गलवान खोऱ्यात झालेल्या संघर्षात भारताचे 20 जवान हुतात्मा झाले तर चीनचे 40हून अधिक सैनिक मारले गेले. नंतर दोन्ही देशामध्ये लष्करी पातळीवर चर्चेत अनेक फेरा होऊन अनेक ठिकाणाहून सैन्य माघारी घेण्यात आली असली तरी काही ठिकाणी सैन्य अद्यापही एक प्रकारे तैनात असलेलं सांगण्यात येत आहे. नेक्स्ट इम्पॉर्टंट न्यूज आहे, कोरोना साथीचा अंत हा 2022 मध्येच, घेब्रूस लशीची विषमता दूर करणे आवश्यक. हे WHO एक जैविक केंद्र आहे आणि याच्यामध्ये भविष्यात जागतिक साथीचा मुकाबला करण्यासाठी जगाने तयार राहावे यासाठी आम्ही WHO चे जैविक केंद्र स्थापन करणार आहोत. याद्वारे नवीन नवीन जैविक साहित्याची देवाणघेवाण करणे देशाला शक्य होणार आहे. प्रत्येक देशाने लसीकरणावर भर द्यावा आणि 2022 मध्यापर्यंत सर्व देशातील लोकसंख्येच्या 70% नागरिकाचं लसीकरण जागतिक उद्दिष्ट पूर्ण करण्यासाठी सर्व देशांनी एकत्र काम करण्याची गरज आहे असं देखील त्यांनी प्रतिपादन केलंय. जागतिक आरोग्य जी संघटना आहे, जी WHO आहे, त्याचे अध्यक्ष टेड्रॉस घेब्रेयेसुस यांनी नववर्षाचा हा संदेश दिलाय की संपूर्ण जगाला कोरोनाचा विळखा पडला असला तरी साथीचे सलग तिसरे वर्ष या संकटातून एकाही देशाची सुटका झाली नसली तरी बचाव आणि उपचारासाठी आपल्याकडे अनेक पर्याय आहेत. लशीतील असमानता प्रदीर्घकाळ कायम राहिल्यास विषाणूचा फैलावाचा धोका मोठा आहे आणि आपण तो थोपवू शकत नाही. यासाठी विकसित देशांनी त्याच्या लसीचा साठ किंवा दुसऱ्या देशांना एक प्रकारे त्याचा साठा एक प्रकारे एक्सचेंज करून की जास्तीत जास्त लसीकरण करावे असे एक प्रकारे त्यांनी संदेश आपल्याला दिलाय. आणि WHO येथे जैविक केंद्राची काय काय म्हणजे काय फायदे होऊ शकतात नियर फ्युचरमध्ये हे पण एक प्रकारे त्यांनी प्रतिपादन केलंय. ओके फ्रेंड्स, आपण अशा पद्धतीने आजच्या सर्व इम्पॉर्टंट न्यूज कव्हर केल्या. चला तर मग भेटूया उद्याच्या न्यूजपेपरमध्ये with next newspaper. Thank you so much for listening my lecture. Take care all of you. Have a good day.